काय थोडे दिवस जाऊ द्या, कृषी मंत्री तुम्हीच व्हा.
<laughs> कृषी मंत्री दादा, कसं आहे मग आल्याचं शेत?
आल्याचं शेत आहे. वा वा, मला आल्या आल्या आलं दावलं तुम्ही.
हा, आल्याच शेत आहे. आले आले तुम्हाला आलंच धावणार की.
होय, मस्त आहे की, छान छान आहे. ती मध्ये मध्ये मिरच्या लावली काय आता?
मधी मधी म्हणलो तेवढंच काहीतरी उत्पन्न काढायला मिरच्या लावल्या.
हा हा हा.
आलं नुसतं आता आल्याच दर बघता किती पडली ती, म्हणून मिरच्या गेली तेवढं.
होय होय होय, म्हणून मिरच्या केल्या. म्हणजे आल्या संग जरा तोंडी लावायला मिरच्या तिखट केल्या मध्येच.
मध्येच आलं ते आपण मिक्स करतोय ना चटणीत, काही डायरेक्ट करायचं, डायरेक्ट काढायचं, मिक्सच करायचं,
<laughs> हा हा. म्हणजे तुम्ही ते मसाल्यात मिक्स करते, तुम्ही ह्यात मिक्स केले डायरेक्ट.
याच डायरेक्ट करून टाकायचं. माणसाचं डायरेक्ट सोय, डायरेक्ट काय असेल ती.
लय भारी आहे. हा, लय आयडिया मग भारी भारी लावताय बरं, मिक्सिंगच्या भारी.
होय.
मस्त आहे मस्त आहे.
परत तिकडे वांगी लावली ती बघा, सगळी वांग्याची रोपं आणून लावलेली आहे ती.
हा हा. ते पपईचं झाड, झाड पण चांगलं लावलं की जाम.
होय, पप्पाईचा. होय होय होय, सगळं वातावरण एकदम निवांत निवांत राहायचं, निवांत दोन टाइम खायचं, रानात यायचं, झालं.
वातावरण चांगलं आहे तुमच्याकडे इकडं. हा. हा. काय काय असं ना, ऊस एक तुमच्या संघ असतो इकडे आहे नाही?
होय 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 होय.
ऊसाला सोडून काय करत नाही.
उसाला सोडून नाही, उसाशिवाय परवडतच नाही, दरच नाही कशाला.
हा, ऊस पाहिजे.
उसाला कसा फिक्स दर आहे, त्यामुळे ऊसच.
हम्म.
पण चला तुम्हाला आता सगळ्यात मोठी विहीर जाऊन येतो मी.
विहीर पण आहे का मोठी?
आहे, सगळ्यात मोठी विहीर आहे आमच्या इथली.
हा, त्याला पाणी पाहिजे एवढं सगळ्याला.
आज चला की तुम्ही डाक बघा नुसती विहीर केवढी मोठी आहे.
जाऊ जाऊ, आम्ही विहिरी बघितली पण बारकी आहे. तुम्ही म्हणताय मोठी आहे म्हणल्यानंतर बघूया कसली मोठी आहे.
चला की आता या चौकाशा बरं का, दगड यायची वरचं रान असल्यामुळं.
दगड बिगड आहे ते. पण रानं बिनं जाम केली. पण एवढं रानाला पाणी म्हणल्यानंतर तुम्हाला विहीर मोठीच पडायला लागणार हा?
होय, अहो मोठीच विहीर आहे आता बघा की.
रॉयल कारभार आहे शेतकऱ्यांचा.
होय,
शेतकरी म्हणजे ब्रँडच.
ब्रँड आहे, पण काय करायचं, शेती परवडत नाही.
अख्ख्या जगाचा पोशिंदा, जगाचा पोशिंदा म्हटल्यानंतर एवढ्या सगळ्याला पाणी परवडत नाही.
शेती करायला परवडत नाही हो आता. नाही ना,
आलं ऊसन आणि परवडत नाही म्हणायचं.
नाही हो, दर मिळत नाही ना पाहिजे असा दर मिळाला तर मग व्यवस्थित ते परवडते आपल्याला, सेट होते या.
हा, दर मिळत नाही त्यांना. बरोबर आहे. काय थोडे दिवस जाऊ द्या, कृषी मंत्री तुम्हीच व्हा.
<laughs> कृषी मंत्री आणि धनंजय मुंडेंनी कुठे जायचं परत
धनंजय मुंडे आता बघताय की तुम्ही जातीलच की त्याने
आता बघताय आता. होय, तिघे हटवल्यानंतर आपण एंट्री टाकूया काय.
तुमची एंट्री टाकावं.
हा, काय विहीर आहे,
वा वा, अगदी कावळ्याच्या डोळ्यासारखं काळं करंद स्वच्छ पाणी आहे बघा. मस्त मस्त. हा हा हा.
कोण आत गेलं काय झालं.
पैसे जाम खर्च केला.
एक फूट सगळं जमीन काढ.
हो, बाई, अशी मोठी पूर्ण विहीर आहे.
हम्म. अरे पसारा मात्र जाम धरला इकडे.
होय, पसारा मोठा काढलाय ना. एवढ्या रानाला पाणी पाजायचं म्हटल्यानंतर सगळं झालं पाहिजे ना.
पाणी पाहिजे. बरोबर बरोबर. किती फूट आहे कॉल?
चाळीस फूट खोल आहे.
चाळीस फूट.
होय, चाळीस फूट आहे. पाणी लागते त्यामुळं.
एवढं पाणी. हां हां हां.
मासं आणून सोडली ती.
बरं.
अं, बऱ्यापैकी आहे ती मासं. पण विहिरीतलं मासं खायचं नसते, त्यामुळे आपण अं, काय पकडायच्या नादाला लागत नाही.
हां, मग म्हणजे तळ्यातलं तेवढं पकडून खाणार.
हो, तळ्यातलंच तेवढं फक्त आम्ही.
बर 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 बर. छान छान, चांगलं नियोजन मस्त आहे तुमचं.
हो, नियोजन.
विहीर बरी वाटली.
हो, मोठा आहे आणि असं खालना घेरा आहे.
मग पवता बिवताय का नाही तुम्ही?
नाही, पोहत नाही कधी.
काय नाही?
नाही, पोहत नाही.
पाणी पिण्या पिताय का तिथलं?
नाही, पाणी फक्त शेतासाठीच पाणी, फक्त शेतासाठी पाणी वापरतो, पीत नाही पाणी.
फक्त शेतासाठी. शेत ब्रँड आहे, ब्रँड मात्र.
हो हो.
विहीर मी बघितली नव्हती एवढी मोठी विहीर आणि एवढी त्या चौरस फूट कधी बघितली नव्हती. आज बघण्याचा योग आला तुमच्या निमित्तानं, खरंच मस्त आहे.
हो, मोठी आहे विहीर.
आणि खरंच तुमच्या प्रेक्षकांना सुद्धा विहीर दावली तर म्हणतील "आ, कुठं आहे विहीर, आम्हाला सांगा, आम्ही येतो बघायला."
हो. <laughs> होय.
लय मस्त आहे विहीर. बाहुबलीचं नाव आहे.